हाय, तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का की तुम्ही हेअर वॉश करताना अगदी दोन दिवसामध्ये तुम्हाला तुमचा स्काल्प हा ऑइली फील व्हायला लागतो आणि बाकीचे तुमचे हेअर्स हे ड्राय आणि ब्रिटल असतात. तर तुम्ही ऑइली स्काल्प आणि ड्राय हेअर्स या कंडिशनपासून सफर होत आहात. तर याला काय कारणे असू शकतात? तर तुमच्या स्काल्पचे सिबम सिक्रेशन हे वाढलेले असते आणि सिबम सिक्रेशन वाढल्यामुळे तुमचा स्काल्प हा ऑइली होतो, पण बाकी तुमचे केस हे ड्राय फील होतात. तर यासाठी बऱ्याचशा मेडिकल कंडिशन्स कारणीभूत असतात. त्यापैकी एक म्हणजे सेबोरिक डर्मॅटायटिस ही एक कंडिशन असते की ज्यामुळे तुमच्या स्किनचं, तुमच्या स्काल्पचा पी एच एक डिस्टर्ब होतो आणि तुमच्या स्काल्पचं सिबम प्रोडक्शन वाढलेलं असतं आणि ह्यामध्ये तुमचे स्काल्प हा एक्स्ट्रा ऑइल सिक्रेशन करायला लागतो. तर स्काल्प हा ऑइली असतो आणि बाकी अदर हेअर हे ड्राय असतात. त्याचप्रमाणे एक्स्ट्रीम वेदर चेंजेसमध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम तुम्ही तुम्हाला जाणवू शकतो. किंवा तुम्ही केसांवरती कुठले प्रोडक्ट्स यूज करता, जर तुम्ही सल्फेट पॅराबेनयुक्त जर प्रोडक्ट तुम्ही यूज करत असाल तर अशा वेळेला सुद्धा तुमच्या स्काल्पचा पी एच डिस्टर्ब होतो आणि तुम्हाला ह्या कंडिशनपासून सफर व्हावं लागू शकतं. त्याचप्रमाणे जर हॉट वॉटरचा यूज होत असेल केसांसाठी तरीसुद्धा तुम्ही ह्या प्रॉब्लेमला तुम्हाला फेस करावं लागू शकतं. तर आपण ह्या प्रॉब्लेमला अवॉइड करण्यासाठी काय करू शकतो? तर एक बॅलन्स्ड डाएटचं तुम्ही इन्क्लूड करू शकता तुमच्या आहारामध्ये, जसे की नट्स, सीड्स, बेरीज, स्पिनॅच झाले किंवा ड्रायफ्रूट्स झाले, याचा तुम्ही आहारामध्ये वापर करू शकता. प्रॉपर हायड्रेशनसुद्धा तुमच्या स्काल्पच्या बॅलन्ससाठी खूप मेजर रोल प्ले करतं. त्याचप्रमाणे तुम्ही रिव्हर्स कंडिशनिंग करू शकता. रिव्हर्स कंडिशनिंग म्हणजे आधी केसांना कंडिशन कंडिशनर यूज करणे, एक पाच ते दहा मिनटं त्याला सेटल होऊ देणे आणि त्यानंतर आफ्टर कंडिशन कंडिशनर यूज केल्यानंतर शॅम्पू यूज करणे. ह्याने सुद्धा तुमच्या स्काल्प आणि हेअर्सचं पी एच तुम्ही मेंटेन करू शकता. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला कुठले शॅम्पू यूज करायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही खूप जास्त प्रमाणात जर ऑइली स्काल्प असेल तर सॅलिसिलिक ॲसिड सॅलिसिलिक बेस जे शॅम्पू असतात किंवा चारकोलयुक्त जे शॅम्पू असतात अशा शॅम्पूंचा तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये यूज करू शकता. आठवड्यातून दोन ते तीन वेळेला तुम्ही हेअर वॉश करू शकता. पण हेअर वॉश करताना ज्या प्रिकॉशन्स तुम्हाला फॉलो करायचे ते माइल्ड शॅम्पू, माइल्ड कंडिशनर आणि वॉर्म वॉटर. असं जर तुम्ही रुटीन फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला ह्या त्रासापासून सुटका मिळेल. Thank you.